MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बापरे बाप, तरोड्यात आला दुर्मिळ काळतोंड्या साप. साप दिसणं तर सोडाच, पण नाव निघालं तरी अंगावर काटा येतो. त्यात जर तो घरात किंवा परिसरात दिसला तर तारांबळच उठते. अशावेळी अनेक जण त्याला मारतात. मात्र त्याला न मारता आपण एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडचे सर्पमित्र राजू भोगेकर यांना कॉल करा. त्यांनी नुकतीच एक मोठी कामगिरी केली. तरोडा सुंदरवन येथील गणेश सिडाम यांच्या घरी साप असल्याची माहिती मिळाली असता तिथल्या दक्ष नागरिकांनी सर्वात आधी राजू भोगेकर यांना कळवलं. क्षणाचाही विलंब न करता भोगेकर पोहोचले. सर्वात आधी त्यांनी नागरिकांना धीर दिला. मग सापाचं निरीक्षण केलं. तो कृष्णशीर्ष म्हणजे काळतोंड्या साप असल्याचे दिसले. त्याला योग्यरित्या पकडून तेथील जनतेला माहिती दिली. या सापाचे तोंड काळे असल्यामुळे याला काळतोंड्या असे म्हणतात. याला कृष्णशीर्ष असेही म्हणले जाते. हा साप जमिनीपासून आपली मान उंच करतो, त्यामुळे याला नागाचे पिल्लू समजून त्याला मारले जाते. हा साप हुबेहूब पोवळा या विषारी सापासारखा दिसतो. काळतोंड्या व पोवळा या दोन्ही सापातील अंतर सूक्ष्म निरीक्षण केल्यावरच लक्षात येते. या सापाची लांबी सरासरी एक फूट, अधिकतम दीड फूट असते. या सापाची वणी येथील वन विभागामध्ये नोंद करून वनपरिक्षेत्र अधिकारी यांना दाखवले. त्यांच्या मार्गदर्शनात नैसर्गिक परिसरात सापाला सोडण्यात आले. यावेळी उपस्थित एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडचे वन्यजीव रक्षक रमेश भादेकर व राजू भोगेकर, अनिकेत कुमरे, संतोष गुम्मुलवार, नितीन माणुसमारे, समीर गुरनुले, दिवेंद्र भोगेकर, अमोल, रोहित, दीपक, कुणाल, आशिष, दिनेश हे उपस्थित होते. एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.